नमस्कार. आपण आज या कलियुगात जगत आहोत. कलियुगात जीवन जगणे अत्यंत कठीण आहे. यांचे कारण कलियुग म्हणजे पाप, व्यभिचार, भ्रष्टाचार, अत्याचार यांचे माहेरघर आहे. कलियुगात नीट आयुष्य व्यतीत करण्यासाठी आपल्याला एका खंबीर, धीट आणि धडाडीच्या भूमिकेत जाऊन जगावे लागणार आहे व त्यासाठी स्वामी समर्थांची भक्तीच आपल्याला तारू शकते, हे विचार सत्य आहे. या मताशी तुम्ही सहमत असाल तर आत्ताच श्री स्वामी समर्थ माझं बाळ हे कमेंट करा. स्वामी दत्तभक्तीचे मुख्य प्रसारक होते. स्वामी समर्थ हे श्री दत्तात्रेयांच्या मुख्य चार अवतारांपैकी एक होते. हे सर्व स्वामी भक्तांना माहीतच आहे. स्वामी हे नुसतेच दत्तांचे अवतार नव्हते, तर ते एक प्रखर, तेजस्वी आणि अविनाशी दैवी पुरुष होते. स्वामींनी गांजलेल्या, खचलेल्या, पिचलेल्या आणि दुर्बल माणसाला कनवाळू दैवत असलेल्या दत्तभक्तीचा खरा मार्ग दाखवून दिला. त्यांचे दुःख दूर करण्याचा प्रयत्न केला होता. स्वामी हे अतिशय भक्तवत्सल्य होते. भक्तांचे जागृत दैवत म्हणजे श्री स्वामी समर्थ होय. स्वामी हे भक्त समूहांचे जागृत दैवत होते. त्यांचा भक्तिमार्ग हा साधा, सरळ, सोपा आणि स्वार्थविरहित होता. स्वामी समर्थांनी नुसते चमत्कार केले नाहीत, तर त्यांनी आपल्या भक्तांना उभे करण्याची महत्त्वाची भूमिका बजावली होती. नोकरी असो, घराचा प्रश्न असो, शेतीचा प्रश्न असो किंवा घरगुती वाद असो, स्वामींनी पुढाकाराने भक्तांचे प्रश्न सोडवून त्यांना अंधारातून प्रकाशाकडे नेण्याचे महान कार्य केले. तुम्ही या मताशी सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ बाळ स्वामी माझी आई कमेंट करा. आणि हे जे काही आहे ते सत्य आहे, तुम्हालाही माहिती आहे. श्री गुरुचरित्र सारामृत जेव्हा आपण वाचतो तेव्हा ते सगळं वाचताना अक्षरशः अंगावरती काटे येतात, कारण की त्यामध्ये एवढं काय लिहिलं आहे. स्वामींचं जे काही पूर्ण जीवनशैली आहे त्या सारामृताच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचली आहे, माझ्यापर्यंत, तुमच्यापर्यंत पोहोचली आहे. स्वामी चमत्कारिक होते, पण अंध श्रद्धाळू नाही. स्वामींचे वर्णन स्वामींचे वर्तन हे चमत्कारिक होते. स्वामींनी भक्त समूहाला दिशादर्शन करण्यासाठी आणि दत्तात्रेयांच्या भक्तीचा प्रसार करण्यासाठी अनेक चमत्कार केले. पण स्वामींच्या भक्तिमार्गात अंध अंधश्रद्धेला अजिबातच थारा नव्हता. त्यांनी भक्तांना अंगाऱ्या धु धुपाऱ्यापासून दूर ठेवले. हे त्यांच्या भक्तीचे विशेष. स्वामींनी कोणत्या भक्ताकडून काही मागणी केली हे असे अशक्यच होते. त्यांना फक्त खरी भक्ती हवी होती. भक्ताला खर्चात पाडणे त्यांना आवडत नसे. स्वामींची भक्ती ही तारक आहे. तुम्हा सर्वांनाही हे सगळं माहिती आहे. हे सगळं तुम्हाला माहिती असल्यास स्वामी माझी आई कमेंट करा. स्वामींची भक्ती ही तारक आहे. श्री स्वामी समर्थांची भक्ती ही सर्वार्थाने भक्तांना तारणारी आहे. संकट समयी नुसते स्वामींचे स्मरण केले तरी स्वामी मार्ग दाखवतात, असा शेकडो स्वामी भक्तांचा अनुभव आहे. स्वामींची भक्ती ही बळ देणारी आहे. भक्तांना संकटाला सामोरे जाण्यासाठी जे बळ लागते ते नुसत्या स्वामींच्या नामस्मरणानेही भक्तांच्या अंगी संचारते. स्वामी समर्थ हे भक्तांच्या हाकेला धावून जाणारे दैवत आहेत. स्वामी हे कडक दत्तावतार असले तरी भक्तांची खरी भक्ती ते जाणतात. त्यामुळेच स्वामी समर्थांच्या भक्तगणांमध्ये प्रतिवर्षी बरीच वाढ होत आहे. स्वामींच्या चमत्काराचे, त्यांच्या अस्तित्वाचे अनेक दाखले पाचलोपावली त्यांच्या भक्तांना मिळत आहे. पावलोपावली आपल्या भक्तांना त्यांचे दाखले किंवा त्यांचा जो अनुभव आहे ते नेहमी मिळत आहेत. श्री दत्त हवे असल्यास स्वामी समर्थांना शरण जा. कलियुगात सर्व संकटांना सामोरे जायचे असल्यास स्वामी समर्थांची भक्ती ही अत्यावश्यक आहे. आणि जर आपल्याला श्री दत्त हवे असल्यास स्वामी समर्थांनाच शरण जा. श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी भक्तजन हो, तुम्ही आत्ताचं जे ऐकलं आहे ते आपल्याला जे स्वामीदेव आहेत ते आपल्या दत्तावतारांपैकीच एक अवतार आहेत. जर का आपल्याला दत्तावतारांचा, दत्तगुरूंचा आशीर्वाद पाहिजे असेल तर त्या अगोदर आपल्या स्वामीदेवांच्या शरण जायचं आहे. आणि स्वामींच्या शरण गेलं की आपण दत्तगुरूंच्या जवळ पोहोचलो समजा. हे आहेत ते एकच देवता आहेत. यामुळे आपण आपल्या स्वामींना विसरायचं नाही आहे, त्यासोबत आपल्या दत्तगुरूंनाही विसरायचं नाही आहे. कर्दळी वनात स्वामी प्रकटले श्री स्वामी समर्थ. उंबतारही अवतारही उडंद होती सेवेची मानुती विलवा जाती. तैसी नव्हे दत्तात्रेय मूर्ती नाश कल्याती असे ते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. अवतारही उडंद होती श्री स्वामी समर्थ. अवतारही उडंद होती सेवेची मागुती विलया जाती. तैसी नव्हे दत्तात्रेय मूर्ती नाश कल्यांती असे ना. श्री दत्तगुरूंचे तिसरे अनुयोज अवतार म्हणजे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज होय. श्री नृसिंह सरस्वती हे दत्तगुरूंचे महत्त्वाचे अवतार आहेत. या नृसिंह सरस्वतींनी दत्तभक्तीचा खूप प्रसार केला. नृसिंह सरस्वती हे गाणगापूरवरून निघाले आणि कर्दळी वनात गुप्त झाले. श्री दत्तात्रेयांची चार अवतार आहेत आणि हे अवतार तुम्हाला माहिती आहेत. श्रीपाद वल्लभ श्री वल्लभ इसवी सन तेराशे वीस ते तेराशे पन्नास. श्री नृसिंह सरस्वती इसवी सन तेराशे चाळीस ते तेराशे ऐंशी. श्री माणिक प्रभू इसवी सन सतराशे एकोणचाळीस ते सतराशे सत्याऐंशी. श्री स्वामी समर्थ अठराशे सदोतीसच्या सुमारास. स्वामी एक जागृत दत्तावतार होते हे तर तुम्हाला माहिती आहेत. आणि श्री दत्तात्रेयांचे जे चार अवतार आहेत ते इसवी सन ते किती ते किती आहेत ते चारही अवतारांचं तुम्हाला मी आत्ता सांगितलं आहे. या पुढची आणखीन माहिती हवी असल्यास कमेंटमध्ये तसं सांगा, मी नक्कीच देण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन स्वामींविषयीचे स्वामींचे माहितीपूर्वक व्हिडिओ हवे असल्यास तसे सांगा, मी जास्तीत जास्त पोहोच पोहोचवेल तुमच्यापर्यंत माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.